सतर्क नागरिकांमुळे मोठी घरफोडी टळली. फलटणमध्ये चोरटा रंगेहात नागरिकांच्या ताब्यात. फलटण शहरात भरवस्तीत घरफोडीचा प्रयत्न करताना चोरट्याचा डाव नागरिकांच्या सतर्कतेमुळे फसला. चोरीच्या उद्देशानं घरात शिरलेल्या एका चोरट्याला स्थानिक नागरिकांनी धाडस दाखवत रंगेहात पकडल्याची थरारक घटना घडली आहे. आनंदराव सदाशिव अडसूळ यांच्या बंद घराचा दरवाजा फोडून चोरटा आत शिरला होता. मात्र घरफोडी सुरू असल्याचं लक्षात येताच परिसरातील जागरूक नागरिकांनी क्षणाचाही विलंब न करता हालचाल केली. नागरिकांनी घराला वेढा घालत पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्याला जागीच अडवले. संतप्त नागरिकांनी त्याला चांगलाच मेथी पाक देत पोलिसांच्या ताब्यात दिले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत चोरट्याला ताब्यात घेतलं. भरवस्तीत घडलेल्या या धाडसी चोरीच्या प्रयत्नांमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळल्यानं नागरिकांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
व्हिडिओ काढ. सांग, काय काय केलं, कोणी कोणी सांगितलं तुला?
काय काय झालं सांगा.
लय मार खाशील, मार खाण्यापेक्षा खरं बोलायचं.
थांब थांब.
सागऱ्याने सांगितलं मला.
हा, कधी आलता इथं?
सागरे आलेलं.
सागरे आलता. सागऱ्यानं तुला इथं घर दाखवलं?
हो.
बरोबर. किती दिवसापूर्वी दाखवलं?
परवा दिवशी.
परवा दिवशी. आता कोण कोण आला इथं?
आकाश.
कुणी आला?
हं?
कुठल्या रस्त्यानं आला?
इथनं मधनं चालू झालं.
हिथनं, हिथं कोणा हिथनं म्हणजे ह्या रस्त्याला वर पोल्ट्री बशी?
नाही, ते सागऱ्याच्या घरापासून.
बरं, सागरेच्या घरापासून तू इथं आला.
हो.
जोडीदार इथनं कुठं पळून गेला आता?
खाली गेला.
त्याचं नाव काय आहे? आकाश. तुझं नाव काय आहे?
सौरभ.
सौरभ. राहता कुठं तुम्ही?
साखरवाडी.
साखरवाडीत. साखरवाडीतनं तुम्ही तरडगावला कड्याच्या मळ्यात घरफोडी करायला आला, बरोबर का? फोडलं का घर? हा, जोडीदार कुठे गेला नक्की?
एक ते दोघं नाही.
हे करा.